नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल पनीरची भाजी. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे अशा प्रकारे कांदा सोलून घेत आहे. कांद्याचे वरचे साल काढून घेतलेले आहे. टोमॅटोही आता अशा प्रकारे साफ करून घेतलेला आहे. आता लसूण सोलून घेतलेला आहे आणि थोडंसं अद्रक. आता ही भाजी बनवण्यासाठी मी खास 3 टिप तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमची भाजी ही परफेक्ट अशी हॉटेल टाईप बनणार आहे. त्यासाठी पहिली ट्रिक आहे, तुम्ही या भाजीमध्ये फुटाणे डाळ न वापरता या भाजीमध्ये काजू टाका. आणि दुसरी जी टिप आहे ती म्हणजे तुम्ही खसखस नक्की या भाजीची ग्रेव्ही बनवताना वापरा, त्यामुळे भाजी खूप छान टेस्टी आणि सेम हॉटेलच्या सारखी होते. आणि टीप नंबर 3 आहे ती म्हणजे या भाजी बनवताना तुम्ही क्रीमचा वापर नक्की करा. क्रीम टाकल्यामुळे भाजी एकदम हॉटेल स्टाईल बनते आणि टेस्टलाही खूप छान लागते. अशा प्रकारे आता मी कांदा टोमॅटो कापून घेतल्यानंतर आता कढईमध्ये कांदा परतून घेतलेला आहे. कांदा परतत असताना त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. नंतर त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे, तेही व्यवस्थित असं कांद्यासोबत परतून घेणार आहे. आता अशा प्रकारे ग्रेव्ही बनवल्यामुळे छान टेस्टी बनते आणि परफेक्ट अशी हॉटेल टाईप बनते. पहा, मस्त अशी कांदा टोमॅटो भाजून घेतल्यानंतर आता त्यामध्ये अद्रक लसूण टाकला आहे. अद्रक लसूण टाकल्यानंतर खसखस आणि काजू टाकलेले आहेत, तेही व्यवस्थित असं कढईमध्ये भाजून घेत आहे. अशा प्रकारे 2-3 मिनटं ही व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. भाजून घेतल्यामुळे ग्रेव्ही ही खूप छान सॉफ्ट आणि एकदम घट्ट अशी बनते. पहा, मस्त असं हे भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून मी हे अशा प्रकारे मिक्सरच्या जारमध्ये टाकून मी याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट करण्याच्या अगोदर थोडंसं मीठ आणि पाणी टाकून पहा किती मस्त ही ग्रेव्ही बनलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजलेला आहे तीच कढई मी इथे वापरत आहे. अशा प्रकारे त्यामध्ये तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये फोडणीसाठी 2 तमालपत्र आणि थोडीशी दालचिनी मी वापरलेली आहे. बारीक करून घेतलेली पेस्ट याच्यामध्ये टाकलेली आहे. व्यवस्थित आता तेलामध्येही छान अशी परतून घेत आहे. अशा प्रकारे परतून घेत आहे. ग्रेव्हीमध्ये काजू आणि खसखस वापरल्यामुळे पहा किती छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. एकदम परफेक्ट हॉटेल टाईप झालेली आहे. यामुळे भाजीची टेस्ट ही परफेक्ट अशी आता ही व्यवस्थित परतून झालेली आहे. छान असं याला तेलही सुटलेलं आहे.
आता यामध्ये लाल तिखट 1 चमचा, इथे paneer masala हा मी घेतलेला आहे तो 1 चमचा टाकलेला आहे आणि थोडीशी हळद. हा पनीर मसाल्याचे पॅकेट 10 रुपयाचे आहे, त्यामधला अर्धा मसाला मी यामध्ये टाकलेला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असा याला छान मिक्स करून परतून घेत आहे. तर यामध्ये गरम पाणी टाकून छान अशी ग्रेव्ही बनवून घेत आहे. पहा, मस्त असा याला कलरही आलेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून छान असं मी तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेत आहे. आता इकडे हे मी पनीर घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून स्वच्छ असे धुवून घेत आहे. अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याचे मोठे मोठे असे काप करून घ्यायचे आहे. पनीरची भाजी बनवताना नेहमी अशा प्रकारे मोठे मोठे स्लायसेस करून पनीरच्या भाजीमध्ये पनीर टाकायचे आहे, त्यामुळे भाजी ही छान अशी बनते आणि भाजी खाताना याचे तुकडे तुकडे होत नाहीत. पहा, मस्त याचे स्लायसेस अशा प्रकारे मी करून घेत आहे. एकदम छोटे छोटे तुकडे केल्यानंतर पनीरची भाजी बनवताना त्याच्यामध्ये शिजल्यानंतर ते विरघळून जातात, त्यामुळे अशा प्रकारे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे ग्रेव्हीमध्ये मी टाकत आहे. पहा, मस्त असं ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता परफेक्ट ही छान अशी भाजून झालेली आहे. व्यवस्थित याला कलरही आलेला आहे. आता याच्यामध्ये पाहिजे तेवढा रस्सा करण्यासाठी गरम पाणी टाकलेलं आहे. सर्व आता मिक्स करून यामध्ये फ्रेश क्रीम हे मी टाकलेलं आहे. कधीही भाजी बनवताना तुम्ही क्रीम वापरा, त्यामुळे परफेक्ट अशी हॉटेल टाईप भाजी होते. आता थोडीशी चवीनुसार यामध्ये साखरही मी टाकलेली आहे. आता पनीरचे तुकडे टाकून छान असे याला उकळी काढून घेतलेली आहे. आता कोथिंबीर टाकून ही भाजी व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटासाठी शिजून घेत आहे. 5 मिनिटात व्यवस्थित ही भाजी आणि भाजीमधले पनीर शिजून होते. पहा, कोथिंबीर परत टाकलेली आहे. आता झाकण ठेवून 5 मिनिटं ही भाजी मी शिजून घेत आहे.
अशा प्रकारे परफेक्ट अशी हॉटेल टाईप भाजी तयार आहे. पहा, मस्त याला कलरही आलेला आहे आणि छान अशी शिजून झालेली आहे. पहा किती मस्त असं यामध्ये पनीरचे स्लायसेस दिसत आहेत. जर तुम्ही छोटे पनीर टाकत असाल तर ते न टाकता अशा प्रकारे मोठे मोठे स्लायसेसमध्ये पनीर टाका. पहा, मस्त असे पनीर ज्या शेपमध्ये कट केलेले आहे त्या शेपमध्ये राहिलेले आहे. तर गॅस बंद करून मी एका डिशमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. पहा, मस्त याला कलर आणि छान परफेक्ट अशी ही भाजी झालेली आहे. आता मी इकडे जेवणाचे पूर्ण ताट बनवून घेतलेले आहे. त्यामध्ये पनीरची भाजी, चपाती, आमरस, पापड तळलेला आहे, गाजर, काकडी आणि जिरा राईस. मस्त अशी इकडे थाळी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.